नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की केसांची लांबी आपण कशा पद्धतीने वाढवू शकतो. याच्या खूप रेमेडीज आहेत. तर मी असे एक एक करून व्हिडिओ मी याच्या रिलेटेड बनवत आहे. तर या रेमेडी आहेत ना, तर मी या सर्व यूज केलेल्या आहेत आणि त्याचा मला फरक खूप पडलेला आहे. म्हणून मी तुमच्यासाठी हे व्हिडिओ घेऊन येत राहणारच आहे. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहा. तर आजचा सुद्धा व्हिडिओ खूप छान होणार आहे. हे सुद्धा रेमेडी मी आहे ना तर ट्राय केलेलं आहे म्हणून तुमच्यासोबत शेअर करते. तर सर्वात आधी मी इथं एलोवेरा घेतलेला आहे. तर एलोवेरा मी इथं माझ्या बाहेर कुंडीमध्ये लावलेला आहे. तर तुम्ही सुद्धा एलोवेरा हे लावाच, तुम्हाला पण उपयोगी पडणारच आहे ते. तर सर्वांनाच लांब केस खूप आवडतात, मला सुद्धा लांब केस खूप आवडतात, खूप म्हणजे खूप. म्हणून मी नवनवीन रेमेडीज आहेत ना त्या खूप ट्राय करतच असते आणि याच्याने मला खूप फरक पडलेला आहे. म्हणून मी तुमच्याशी या रेमेडी आहेत ना त्या शेअर करत आहे. तर हा व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. सर्वात आधी मी एलोवेरा इथं कट करून घेत आहे आणि ते मी मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. अशा पद्धतीने मी एलोवेरा आहे ना ते वरचं साल आहे ना ते मी काढून घेते चाकूच्या सहाय्यानं. तुम्हाला जर चाकूच्या सहाय्यानं काढता आलं नाही तर तुम्ही चमचा सुद्धा इथं वापरू शकता. मला आता सवय झाली चाकूच्या सहाय्यानं काढून, तर मी इथं चाकूनेच काढते. याच्यामधला पांढरा जो बल्ब असतो ना तो आपण घेणार आहोत आणि तो मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. एलोवेराची जी पेस्ट आहे ना मिक्सरला लावून झाल्यानंतर ती एकदम पातळ पाहिजे असते, म्हणजे लावायला सुद्धा आपल्याला इझी जातं बघा. म्हणून चांगलं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं जेणेकरून आपल्या केसांना इझिली लावता येईल. तर इथं मी मिक्सरमध्ये लावून झाल्यानंतर चांगलं ते बाउलमध्ये एका काढून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी आता व्हिटॅमिन ई ची कॅप्सूल टाकणार आहे 2. तर याच्याने काय होतं तर आपल्या केसामध्ये जे कोंडा असतो ना तो सुद्धा नाहीसा होतो, केस सुद्धा वाढतात याच्याने आणि केस जर पातळ असले ना ते तर सुद्धा दाट बनतात. तर मी ही पण रेमेडी ट्राय केलेली आहे बघा. याच्यामध्ये मी 2 कॅप्सूल टाकणार आहे आणि कॅप्सूल टाकून झाल्यानंतर याच्यामध्ये मी ऑइल सुद्धा टाकणार आहे. जेवढं माझ्या केसांना लागणार आहे ऑइल ना तेवढं मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि मी परत एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे बारीक एकदम मिक्स होईल असं अशा पद्धतीचं. तर मिक्सरला लावून झाल्यानंतर आता मी लावायला घेते. एक आपल्याला लागणार आहे कॉटन. तर कॉटन आपल्याला लावायला इझी जाईल म्हणून मी कॉटन वापरते इथं. तर हाताने लावायला ना थोडासा प्रॉब्लेम होईल म्हणून मी कॉटनच्या सहाय्याने लावते इथं. तर सर्वात आधी आपल्या केसांना कोंब करून घ्यायचं, विंचरून घ्यायचं, केसामध्ये गुंता आहे ना तो काढून घ्यायचा आणि एक कॉटन असतो ना कॉटनच्या सहाय्यानं आपण डीप करायचं त्याच्यामध्ये आणि आपल्या ज्या रूट आहेत ना केसांचे, स्कॅल्प, त्याच्यावरती लावायचं मुळांपर्यंत चांगलं असं. तर मी सेक्शन काढून घेतलेलं आहे. प्रत्येक सेक्शनला मी चांगल्या पद्धतीनं असं एलोवेरा लावत आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं मी सेक्शन पाडून एलोवेरा आहे ना ते लावून घेत आहे. ऑइल आपलं छान बनलेलं आहे, ते मिक्स करून घेतलेलं आहे ते. तर सगळ्या रूटला मी लावलेला आहे केसांच्या खूप चांगल्या पद्धतीनं केसांच्या मुळांपर्यंत. हे सर्व लावून झाल्यानंतर मी आता थोडीशी मसाज करणार आहे सर्क्युलर मोशनमध्ये. आपले बोटं असतात ना, फिंगर, त्याच्या सहाय्यानं हळुवारपणे मी मसाज पण करून घेतलेली आहे. आणि इथं वरती मी बांधून घेते बघा केस नंतर झाल्यानंतर, लावून झाल्यानंतर. सकाळची कामं आवरीस्तोपर्यंत मी हे तेल आहे ना ते तसंच माझ्या केसांना ठेवते. आणि मी केसांच्या लेंथला सुद्धा लावून घेतलेलं आहे हे ऑइल. माझ्या पूर्ण लेंथला सुद्धा मी हे लावून घेते बघा, कारण जेणेकरून आपल्या केसांना सुद्धा शाईन येते एक प्रकारची आणि केस स्मूथ बनतात याच्याने. याच्यासाठी मी पूर्ण केसांना लावून घेतलेलं आहे बघा आणि वरती बांधून घेते. आणि नंतर मी माझे जी कामं आहेत ना घरची ती झाल्यानंतर मी हेअर वॉश करून घेतलं होतं. तर मी अशाच पद्धतीनं वेगवेगळ्या रेमेडीज ट्राय करत राहते. पुढचे पण व्हिडिओ माझा नक्की बघा, खूप छान होईल पुढची पण रेमेडीज. अजून ऑइल पण दाखवायचं आहे तुम्हाला, ऑइल कसं बनवायचं घरी लोखंडाच्या कढईमध्ये, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन. तर हा व्हिडिओ माझा कसा वाटला तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवरती कोणी नवीन आला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओ सोबत भेटूया, तोपर्यंत thank you, bye.